आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा. बातमी 36 जिल्ह्यांची. नागपूरच्या रामटेक लोकसभा मतदारसंघातील कन्हानमध्ये पंतप्रधान मोदी यांची जाहीर सभा आज होणार आहे. मोदींच्या सभेवर पावसाचं सावट असल्यानं इथे वॉटरप्रूफ डोम उभा करण्यात आला आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी रामटेकच्या सभेच्या स्थळाची काल रात्री उशिरा स्वतः पाहणी केली. दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवरून वर्षा गायकवाड नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीत दुपारी मुंबई काँग्रेसची एक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत वर्षा गायकवाड काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महाविकास आघाडी म्हणजे डबे नसलेलं इंजिन असं म्हणत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आघाडीवर जोरदार टीका केली. महायुतीला मोदींचं इंजिन असून त्याला वेगवेगळे डबे लावलेत. प्रत्येक डब्यामध्ये लोकांना बसण्याची व्यवस्था असून संपूर्ण समाजाला सोबत घेऊन आपली महायुती पुढे जाते असंही फडणवीस यांनी नमूद केलं. एकनाथ खडसे भारतीय जनता पक्षात आल्यानंतर त्यांचं स्वागत करू असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. महायुतीतील कुठलीही नाराजी नसून कार्यकर्त्यांची नाराजी असेल तर ती सुद्धा लवकरच दूर करू असा विश्वास गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केला. राज्यामध्ये 5-6 ठिकाणी अशाच पद्धतीनं वाद असून तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून हा तिढा सोडवतील असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तर महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नसून सर्व पक्ष महायुतीत सोबत असल्याचंही महाजन यांनी नमूद केलं. काँग्रेसच्या नेत्या रश्मी बर्वे यांच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडेल. जात पडताळणी प्रमाणपत्र अवैध ठरवल्याच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाविरोधात रश्मी बर्वे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आता अन्य बातम्या. देशातील बाजारात सध्या सोयाबीनच्या भावात 100 रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. सोयाबीनला सरासरी 4400 ते 4550 रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय. पुढच्या महिना दीड महिना सोयाबीनच्या भावात अशीच तेजी राहील असं दिसतंय. राज्यातील बाजार समित्यांमधल्या कापसाची आवक कमी झाली आहे. बाजार समित्यांमध्ये कापसाला सरासरी 7400 ते 7800 रुपयांचा भाव मिळतोय. कापसाच्या दरात चढ उतार होत राहतील असा अंदाज आहे. राज्यातील बाजारात आता उन्हाळ कांद्याची आवक वाढली आहे. सध्या कांद्याला प्रति क्विंटल 1200 ते 1400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारामध्ये हिरव्या मिरचीची आवक कमी असल्यानं मिरचीला सध्या चांगला भाव मिळतोय. लग्नसराई आणि सणांच्यामुळे हिरव्या मिरचीला मोठी मागणी आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीला 4500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव आहे.
देशातील उत्पादन कमी राहून सुद्धा मक्याचा भाव मागच्या काही आठवड्यांपासून स्थिर आहे. सध्या मक्याला 2000 ते 2300 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळतोय. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखीन काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातल्या अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं दणका दिला आहे. मुक्ताईनगर तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. मका, गहू, हरभरा, ज्वारीचं पीक काही ठिकाणी भुईसपाट झालंय. नुकसानीचे पंचनामे करून मदत मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जामनेरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. या वादळी पावसामुळे केळी, मका, गहू या पिकांचं नुकसान झालं. या नुकसानीची ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. जळगाव शहरातील कांचननगर परिसरात एका तरुणाचा मारहाणीत मृत्यू झाला. चोरी केल्याच्या संशयावरून त्याला परिसरातील चौघांनी बेदम मारहाण करून त्याची हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. पोलिसांनी 4 संशयितांना ताब्यात घेतलाय. पुढचा तपास सुरू आहे. पनवेल कर्जत दुहेरी मार्गावर लोखंडी गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे एक्सप्रेसवेवरील पुण्याकडे जाणारी मार्गिका 3 तास बंद करण्यात येणार आहे. ही वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात येईल. महाराष्ट्रासह देशातील 23 राज्यांमध्ये यंदा दमदार पाऊस होणार आहे. तसंच जून ते सप्टेंबर या कालावधीत देशातील सरासरी ते सामान्य पाऊस नोंदवला जाईल अशा प्रकारचा अंदाज हवामान विषयक अभ्यास संस्थांनी व्यक्त केला आहे. नवी मुंबईत उन्हाचा पारा वाढल्यानं बाईकस्वार हैराण आहेत. दुपारच्या वेळेला सिग्नलवर थांबणं असहाय्य होत असल्यानं दुपारच्या वेळेला सिग्नल बंद ठेवावेत अशी बाईकस्वारांची मागणी आहे. मुंबई पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी मुंबईच्या विविध भागांचा पाहणी दौऱ्याचा धडाका लावलाय. पाणी साचणारे सखल भाग, पवई तलाव, वॉर्ड ऑफिस याला ते अचानक भेट देत आहेत आणि कामांचा आढावा घेत आहेत. कल्याण APMC मार्केटमध्ये कोट्यवधींची उलाढाल झाली. गुढीपाडव्याच्या निमित्तानं 4254 क्विंटल फुलांची विक्री झाली असून केशरी झेंडूला सर्वाधिक मागणी असल्याचं पाहायला मिळालं. नवी मुंबई APMCच्या बाजारात पाडव्याच्या दिवशी तब्बल 9000 पेक्षा जास्त आंब्याच्या पेट्यांची आवक झाली. यामध्ये 70% आंबा हा कोकणातून विक्रीसाठी आलेला आहे.
मराठवाडा, खानदेश आणि कोकणसाठी विशेष रेल्वे धावणार आहे. उन्हाळी सुट्ट्यांच्यामुळे प्रवाशांची वाढती गर्दी पाहता मध्य रेल्वेनं मेल एक्सप्रेसच्या अतिरिक्त फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पूल आणि सीडी बर्फीवाला पुलासाठी IIT मुंबईकडून मागवण्यात आलेला अहवाल पालिका प्रशासनाला मिळाला आहे. हा अहवाल दोन्ही पुलांच्या जोडणीसाठी अंतिम ठरणार आहे. शिवाय पुलाच्या संपूर्ण जोडणीत VJTIचे तज्ज्ञ पाहणीसाठी उपस्थित राहतील याची सुद्धा काळजी घेतली जाणार आहे. ठाण्यातील 2,500 पेक्षा अधिक कुटुंबियांचा पाडव्याच्या मुहूर्तावर नव्या घरात प्रवेश झाला आहे. रिअल इस्टेटच्या व्यवसायात दिवसभरात तब्बल 2,500 कोटींची उलाढाल झाल्याचं कळतं. 2 BHK घरांना ठाणेकरांनी सर्वाधिक पसंती दिल्याचं पाहायला मिळत आहे. भाववाढीच्यामुळे यंदा गुढीपाडव्याला सोनं खरेदीत घट झाली आहे. सोन्याचे दर 72,800 रुपये तोळा झाल्यानं ग्राहकांनी हात आखडता घेतला. ठाण्यातल्या सोनं चांदीच्या खरेदीत साधारण 20 ते 40% घट झाली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी वाहन खरेदीत यंदा ठाणेकरांनी दुचाकीला सर्वाधिक पसंती दिली आहे. ठाण्यामध्ये 105 नव्या वाहनांची नोंदणी करण्यात आली आहे. पुण्यामध्ये ऐन उन्हाळ्यात पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे गेल्या 4 दिवसात तब्बल 400 तक्रारींची नोंद महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे झाली आहे. मद्यपान करताना झालेल्या किरकोळ वादातून मित्रांनीच मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना मावळच्या बधलवाडी इथे घडली. या प्रकरणी तळेगाव MIDC पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलंय. भुसावळच्या सतारे इथे मरी यात्रेचा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो आहे. हजारो भाविकांच्या उपस्थितीत 12 गाड्यांचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडला. तापमान वाढल्यामुळे देहूतील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला चंदनाचा लेप करण्यात आलाय. उन्हाळ्यात मूर्तींना थंडावा मिळावा यासाठी 2 ते 3 महिने चंदनाचा लेप लावण्यात येतो. चंदनाच्या उटीसह विविध फळांचा नैवेद्य सुद्धा अर्पण करण्यात आला. अहमदनगरच्या कोल्हार खुर्द या गावात देवाच्या सोंगाची अनोखी परंपरा आहे. त्यानुसार विरोबा महाराज यांच्या यात्रेसाठी निघालेल्या मानाच्या काठ्यांची डफाच्या तालावर इथे मिरवणूक काढण्यात आली. सांगलीच्या बुर्ली इथे धनगर समाजाचं श्रद्धास्थान असलेली बंचाप्पा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेच्या निमित्तानं पाडव्याला हजारो भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
लोहगड आणि विसापूर किल्ल्यांच्या पायथ्याशी भाजे गावात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. अवघ्या 6 महिन्यात हा पुतळा उभारण्यात आला असून सामान्य शिवभक्तांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे असं मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी जाहीर केलं. मला विधान परिषदही नको आणि राज्यसभाही नको असं सांगत मनसे थेट विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. मी कोणत्याही शिवसेनेचा अध्यक्ष होणार नाही, मी मनसेचाच अध्यक्ष होणार असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तसंच मला भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी सुचवण्यात आलं होतं, पण चिन्हावर कोणतंही कॉम्प्रोमाइज होणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. हे इंजिन चिन्ह कष्टानं कमावलं असून त्याचवरती लढणार असंही ठाकरे म्हणाले. मोदींना मी जो विरोध केला तो त्यांच्या काही भूमिका पटल्या नाहीत म्हणून केला, पण उद्धव ठाकरे, संजय राऊत आज जी टीका करतायत ती सत्ता गेल्यानं, पक्ष फुटल्यानं करत असल्याचा घणाघात राज ठाकरे यांनी केला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना त्याही वेळी नरेंद्र मोदी यांच्या भूमिका पटत नव्हत्या, तर राजीनामे खिशात न ठेवता माझ्याबरोबर मैदानात का उतरला नाहीत असा थेट सवाल राज ठाकरे यांनी केला आहे.